नमस्कार मित्रांनो, Ultimate Journey with Zarekar's या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. मी हर्ष, तू आहे श्रावणी.
श्रावणी.
ठीक आहे, आता आपण पोचलो आहे संभाजीनगरमध्ये. संभाजीनगरमध्ये आपण जाणार आहे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाकडे. ठीक आहे, तर 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे ते.
12 ज्योतिर्लिंगामध्ये
तर आपण आता आहे संभाजीनगरमध्ये, तिथे आपण दर्शन करणार आहे. आता किती लांब आहे तिथून?
जस्ट 5-10 मिनिटाच्या अंतर.
5-10 मिनिटाच्या अंतरावरच आहे. आता जस्ट पोचलो आहे आणि आम्ही थोडा स्नॅक्स घेतला आहे. आता आपण डायरेक्ट भेटू मंदिराकडे. ठीक आहे, कनेक्ट राहा, व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मंदिराच्या आवारात आपण पोचलो आहे. आता इथून आपल्याला एंट्री आहे. चल, आपल्याला आतमध्ये जायचं आहे. मंदिर इथून लांबूनच दिसते मला, दाखवतो बघा तुम्हाला. कुठे आजी, कुठे? काम येऊ दे तिला. मम्मी मागे राहिली होती म्हणून आम्ही थांबलो होतो. आली का? काय ग, काय दमली की काय चालू आज? आज मम्मीचं चालणं भरपूर झालेलं नाही आहे ॲक्च्युली.
चल, खोटं बोलतो हो.
प्रत्येक लेण्यामध्ये लास्ट आज
तूच म्हणतो बस.
व्हिडिओ लेण्यामध्ये खूप व्हिडिओ पण लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, लेण्यामध्ये ती जास्त चालली नाही, एकदम ती टिपिकल लेण्यामध्ये झाली आहे. काय बोलते, टिपिकल लेण्यामध्ये झाली आहेस तू, सगळीकडे चालली नाही आहेस तू, आराम भरपूर केला तू एवढ्यामध्ये.
काय पण नको बोलू.
हां नाही, आतमध्ये कुठे आली तू? बसून होती मम्मी, खोटं बोलू नकोस. हा, मोबाईल आतमध्ये अलाउड नाही आहे. तर आपण इथे जी काकी आहे फुल घेते, तिच्याकडे आपण मोबाईल ठेवणार आहे आणि आतमध्ये जाणार आहे आणि बाहेर आल्यानंतर आपण बाहेरच्या फिल्मात शूट करू. ठीक आहे, चला कनेक्ट राहा. घृष्णेश्वर टेम्पल हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. या मंदिराची निर्मिती 10व्या शतकामध्ये राष्ट्रकूट वंशाने राजा कृष्ण देवरायाने केली आहे. 19व्या शतकात इंदोरच्या राणी अहिल्याबाई होळकरांनी संपूर्ण मंदिर आणि मंदिरापासून जवळच असलेले शिवालय या तीर्थकुंड याचे नवनिर्माण केले. दरवर्षी श्रावणी सोमवार या महाशिवरात्रीच्या वेळेस येथे मोठी जत्रा भरते. अहिल्याबाई होळकरांनी जीर्णोद्धार करून तीर्थकुंड बनवले आहे. दर्शन झालेलं आहे घृष्णेश्वराचं. तुझे किती झाले ज्योतिर्लिंग?
माझे 2.
2. महाकाल आणि
उज्जैन महाकाल.
आणि
आता हे.
ओके. आतमध्ये बिलकुल एकदम स्ट्रिक्ट आहे इथे. ते ॲक्च्युली तिकडे पुरुषांना टी शर्ट आणि बेल्ट काढून जायचं कंपल्सरी होतं. मला त्याच्यामुळे आतमध्ये मोबाईल शूट करणं अलाउड नसेल. मला काहीच शूट करता आलं नाही. आणि बाहेरून पण ह्या लोकांनी एवढं सगळं पत्रे वगैरे आणि टेंट वगैरे लावलेत ना, तर काही दिसतच नाही. तुम्हाला फक्त मंदिरात टोक दाखवू शकलो. तर हा एवढं आता इथेच आपण ब्लॉग हे करतोय. आता पुढे आपण जाणार आहे. संभाजीनगरमध्ये आहे बीबीचा मकबरा, तिकडे जाणार आहे आपण, ते शूट करणार आहे. आता बघूया ते किती लांब आहे इथून. कनेक्ट राहा, ब्लॉग पूर्ण बघा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. फायनली आपण एक 30 किलोमीटर अंतराचा प्रवास केल्यानंतर आपण पोचलो आहे बीबीच्या मकबऱ्याकडे. घृष्णेश्वर मंदिराकडे आपण जास्त शूट करता आलं नाही आहे, म्हणून आपण हा ब्लॉग कंटिन्यू करतो आहे. सगळ्यांना पहिले मी ड्रॉप करून आलो, तिकीट काढायला गेले ते. ठीक आहे, म्हणजे एक पकडा ना 200 मीटरचं अंतर आहे पार्किंग आणि त्यासमोर. बघा तुम्हाला मी दाखवतो. असं सर्कल आहे, सर्कल आहे. त्यानंतर पुढे मकबरा आहे, ओपन स्पेस आहे, पुढे गेट आहे. एक मिनटं, हा वाटतोय थोडा असली पण आहे नकली, नकली घोडा आहे हा. त्या लोकांनी काढली की नाही तिकीट. हा बघा, हा आहे मकबरा. ठीक आहे, हे दिसतंय तुम्हाला, हे बघा. आता आपल्याला जायचं आहे याच्या आतमध्ये. आता हे लोक तिकीट काढली की नाही माहिती नाही, बघू आपण.
चला आता भेटू आतमध्ये गेल्यावर. तिकीट घर आहे इकडे आणि ते ऑनलाईन आहे, तुम्ही ऑनलाईन पण पे करू शकता. ठीक आहे,
मी एवढं जर कोणाचं ऐकायला लागलो.
या इकडे. आता श्रावणी गेली तिकीट काढायला. वा, तिकीट काउंटरसाठी पण एवढा जगमग आहे बघा. तिकीट काउंटर कुठे आहे? त्या कोपऱ्यात. मकबरा कुठे आहे? त्या कोपऱ्यात. सही आहे बघा. तिकीट काउंटरसाठी पण एवढा झगमग हा छायला, जसं काय ST depot आहे. चला आता गेलेत बघू. काय हसायला येतं मला, एवढा लांब तिकीट काउंटर, मला एकदा हसायला आलं. तिकीट काउंटर का ST depot आहे?
तिकीट काउंटर इंडियन लोकांना ती 25 रुपये, फॉरेनर लोकांना 300 रुपये
300 रुपये आहे, मला माहिती आहे. ऑनलाईन तिकीट हां फ्री आहे, मला माहिती आहे.
आणि मुलांना छूट फ्री आहे 15 वर्षाच्या खाली.
हां, मुलांना फ्री आहे, आपल्याला 25 रुपये.
मग मी माझे 2 टोकन दुसऱ्यांना दिले. मग मी
अच्छा, मग मी काय बोलतो, इथे ऑनलाईन तिकीट काढली असतं आपण.
बंद झाला तो बोलला ऑनलाईन, ATM card पण नाही बोलला.
अरे पण तिकीट काउंटर एवढा आतमध्ये का ठेवलं? ठीक आहे, पाणी पे, पाणी मागूया ना.
वेट कम करायला असेल यार.
ठीक आहे, तर आता मग आज जाऊया. तिकीट काढलेली आहे. कळलं तुम्हाला मी काय बोललो? पर हेड 25 रुपये, लहान मुलांना फ्री आणि जे फॉरेनर आहेत त्यांना पर पर्सन 300 रुपये.
फॉरेनरला पर पर्सन.
सही आहे. ST depot फिरून आलो आम्ही. चला,
ST
हा मग डेपोच येतो, केवढा मोठा आहे बघ ते. चला आता आज जाऊया. तिकीटकडे दाखवावं लागतं प्रत्येकाला एक एक टोकन, प्रत्येकाला टोकन द्यायचं. हे घ्या सर टोकन, म्हणजे येताना द्यायचं काय? ओके, खिशात ठेव, खिशात ठेव.
देताना द्यायचं का?
हा, टोकन आतमध्ये गेल्यावर द्यायचं काय ग? येताना द्यायचं आहे टोकन परत. नाही नाही, फ्री आहे.
15 वर्षाच्या खालील लोकांना फ्री.
चला आता तुम्हाला दाखवतो बीबी का मकबरा.
आणि फॉरेनर लोकांना 300 रुपये.
जसं आपण आतमध्ये येतो तसं तुम्हाला एक फाउंटन दिसेल. आता थोडंसं हळूहळू जसं अंधार पडेल ना, सुपर्ब. आणि आतमध्ये आल्यानंतर हा आपण आतमध्ये आलो इथे. मस्त फोटो सेशन चाललंय बघा, माय लेकींचं फोटो सेशन. ठीक आहे, चला चल ना ग, फोटोज काढायचे आहेत का?
जा उभी राहा.
आता आपण चाललोय आत. आता तो बोललाय 7च्या नंतर लाईट्स आणि फाउंटन चालू होतील. I don't know, काय माहीत नाही चालू होतात की नाही. आता आपण आतमध्ये चाललोय. चला, तर हा मकबरा जो आहे कोणाच्या ती स्मृतिचिन्ह आहे. ठीक आहे, शहाजहाननी जसा ताजमहल बनवला होता ही त्याचीच कलाकृती आहे. फक्त मटेरियल वेगळं वापरलेलं आहे आणि म्हणजे छोटा ताजमहल बोलू शकतो आपण याला.
हे पण माणसानेच बनवलं आहे.
माणसांनी म्हणजे काय जनावरं बनवणार? ठीक आहे, फोटोमध्येच बिझी आहे ती. चला, जवळ आल्यानंतर तुम्हाला 4 मिनारं दिसतील. हे बघा, 1 1 2 3 आणि ही 4. ठीक आहे, याचं पण सुरख आपलं बांधकामाचं काम म्हणजे काय बोलतात त्याला, पुनर्वसन करण्याचं काम चालू आहे. ठीक आहे, आता हळूहळू अंधार पडत चालला आहे. अंधार पडायच्या अगोदर आपल्याला सगळं शूट करायचं आहे. ठीक आहे, चला आता जाऊया आपण आतमध्ये. हे बघा, इथून आपण आतमध्ये आलो. प्रिमासेस बघा, असाच प्रिमासेस तुम्हाला दिसते तुम्हाला, असाच प्रिमासेस तुम्हाला चारी बाजूला आहे, म्हणजे चारी बाजूनी सेम आहे तो. ठीक आहे, मी तुम्हाला चारी बाजूनी दाखवेल आज. चला, ही राहिली कुठे? येते हळूहळू. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे, दमाला झालं खूप. ॲक्च्युली सकाळपासून फिरतोय ना उन्हामुळे, ती दमली आहे, तरी पण तिला मी चालवतोय. तिला बोललं लास्ट डेस्टिनेशन आहे आपलं, हे संपवून आपण एंड करायचं आहे. चल ये वर जाऊया. अगं अंधार पडल्यानंतर मजा नाही येणार ग यार. यांचे फोटो कधी संपत नाही यार. हे बघा, हे जे आहे ना असं सेम चारी बाजूला आहे, सेम डिझाईन सेम. ठीक आहे, हा एक मनोरा आहे. औरंगजेबची मलिका म्हणजे रबिया दुर्रानी हिची कबर आहे. तर ही कबर जेव्हा इथे कबर बांधली त्या कबरीवर हा तिचा मुलगा शहजादा आझम यांनी इसवी सन 1679 आपल्या आईच्या स्मरणार्थ बनवण्यात आले हा मकबरा बनवण्यात आलेला आहे. लाईट्स लागल्यात. ते खाना आहे खाली. मकबऱ्यास घेरलेल्या ज्या भिंती आहेत त्यावर एक भव्य दरवाजा आहे. त्यावर पितळी पत्र मढलेलं असून त्या पितळी पत्र्यावर सुंदर असे नक्षीकाम केलेले आहे. ओट्यावरून खालच्या भागाकडे पायऱ्या उतरून जावे लागते. कबर एकदम साधी आहे. तिच्या चारी बाजूंनी संगमरवरी जाळ्या बसवलेल्या आहेत. उत्तरेकडील भिंतीवर एक न दिसणारा तिरपा छेद आहे. त्यावरून भिंतीच्या रुंदीची कल्पना आपल्याला येते. ही भिंत 4 मीटर रुंद असून छताच्या चारही बाजूंनी खिडक्या आहेत. कबरीवर दिवसा सूर्यकिरण आणि रात्री चंद्राचा सुंदर प्रकाश असा पडतो. मकबराच्या गुंबद संगमरवरी दगडांनी बनलेला आहे. तुम्हाला गोष्ट सांगतो, हे जे दिसतात ह्या जाळ्या नाही आहेत, हे दगडामध्ये कोरीवकाम केलेलं आहे. हे दगड आहे, पूर्ण मार्बल आहे. नक्षीकाम बघा.
हे पण माणसानेच बनवलंय, कळलं का?
हे बघा, लाईट लावतो मी. नाही
आपल्याला बनवतात ते बाबा लाकूड आहे.
नाही,
मार्बलचा असा.
आतमधून आपण जाऊन आलोय. शूज बघू पहिले कुठे आहेत का जागेवर. दिसतोय तो एकच. हां, भेटला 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 भेटला. सॉरी, आतमध्ये आपण जाऊन आलोय. आता आपण बाहेरचा प्रिमासेस एक्सप्लोअर करूया. जे तुम्हाला मी सांगितलं होतं चारी बाजूने सेम आहे, ते आता आपण बघूया. लाईट लागल्यानंतर कसा दिसतोय हे तुम्हाला दाखवतो.
ही आपण दुसऱ्या बाजूला आलो आहे, म्हणजे डाव्या साईडला. हे बघा, सेम आहे. हा प्रिमायसेस बघा, तिथे गेट होता, इथे गेट नाही आहे, फक्त एवढाच फरक आहे, पण एरिया दोन्ही सेम दिसते तुम्हाला. आतमध्ये खाली जाण्याचा मार्ग आहे, पण तो मार्ग सध्या तिथे अलाउड आहे की नाही आहे माहीत नाही आहे. तिथे खुफिया मार्ग आहे, तर काय तिथे बघू आपण. फ्लॅश चालू करूया. काय नाही आतमध्ये, हे बघा बंद आहे. परत बाहेर आलेलो आपण, दरवाजा बंद आहे, त्याच्यामुळे काही नाही. आता आपण मकबराच्या मागच्या बाजूला आलेलो आहे. ठीक आहे, सेम तसंच आहे, तहखाना, गेट बंद. ही मागची बाजू म्हणजे हे बघा सेम, मागच्या बाजूला ही फाउंटन आहे, सेम. किती छान वाटत. अजान चालू आहे, अजानचा आवाज तुम्हाला ऐकायला येईल. हा तिसरा मनोरा आहे. ओके, ही त्याची पाठची बाजू झाली, डाव्या, आता ही त्याची उजवी बाजू आहे. ठीक आहे, आपण आता उजव्या बाजूला आहोत. उजव्या बाजूला पण सेम आहे. ह्या बाजूला बघा, ही जी लाईन दिसते, ही लाईन, ही फाउंटनची लाईन आहे, ॲज it is same. आता आपण त्या बाजूला जाऊन बघूया, कारण की इथे थोड्याशा छोट्या छोट्या खोल्या आहेत, त्याच्यामुळे आपल्याला काय दिसत नाही आहे.
तर आपला पूर्ण आता अंधार पडला आहे, तर आपण आता बघूया. सगळं शूट तर करून झालेलं आहे, आता काय बाकी तर काय राहिलं नाही आहे. ह्यांचा का मी पूर्ण मकबरा शूट केला, पण ह्यांचा फोटो सेशन काय संपत नाही आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, यही है वो ऑरेंज, पर्पल और चष्मे बहादूर, तीनों संपत नाही त्यांचा काय. जे झाला का फोटो काढून?
हे हर्ष फोटो बघा काय मस्त येतात आहेत तुमचे.
मामचे पण काढा जरा फोटो.
कोण तुम्ही? मी ओळखतो तुम्हाला. हा.
हे बघ.
अंधार पडल्यानंतर मकबरा कसा दिसतोय बघा. हे बघा, हे बघा, ह्यासाठी आम्ही संध्याकाळी आलोय. किती सुंदर दृश्य आहे, एक नंबर, सुपर्ब. पाठचा व्ह्यू तुम्हाला दिसेल किती सुंदर आहे. मी तुम्हाला दाखवला आता, परत एकदा मी फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतो. हे बघा, एक नंबर आहे ना, एक नंबर आहे भाई, एक नंबर. या बघायला मी 300 किलोमीटर घरापासून लांब आलेलो आहे. हे बघा, एक नंबर, जबरदस्त. आता आपण चाललेलो आहे बाहेर. पूर्ण आपलं शूटिंग झालेलं आहे. देखा, तुम्हाला अजून पण दिसेल बघा तुम्हाला बाहेर. हे बघा, कुठे दिसतंय? एक नंबर ना, जबरदस्त. फक्त 25 रुपये तिकीट आहे. अहमदनगर सिटीमध्येच आहे हे. आणि पैठणला जायचा प्लॅन होता, पण पैठण इथून खूप लांब आहे, थोडा वेळ नाही आहे, रात्र झालेली आहे. आता वाजलेलं आहे 7. त्याच्या इथून व्ह्यू कसा दिसतो बघा. फाउंटन आहे, मागे गेट आहे, पुढे हे आहे, मकबरा आहे. मस्त दिसतंय ना.
नो, एक गडबड झालेली आहे.
घोडा आहे की घोडी?
जेव्हा आपण व्हिडिओ स्टार्ट केला होता, मकबराला जेव्हा आलेलो, ते एक घोडा बघितला होता आपण, बरोबर आहे?
सोनू, हे मेरा मोनू.
घोडा बघितला होता, तो मला घोडा असं वाटलं नकली स्टॅच्यू आहे, पण तो घोडा आहे असली. हा बघा, हा बघा, हा घोडा असली आहे. मला वाटलं नकली आहे, पण हा असली आहे. ठीक आहे, दाखवतो तुम्हाला, दाखवतो बघा घोडा. हा घोडा आहे असली, नकली नाही आहे. मी चुकीचं.
सोनू,
चला, घोड्यावर बसणार आहे आपण आता.
हा मोनू 50 रुपये दे रे, चल.
चला, मान दिला पाहिजे.
मान दिला पाहिजे बाई.
घे पर्स पकड, चावी.
सोनू, माझ्या नवऱ्याला सांभाळून आण परत.
नाम क्या घोडे का? सोनू.
सोनू, तुझा बाप टकलू टोक पॅन्ट घेतो बघ.
उसको पकडू.
काय हरजरेकर,
बाबा
व्हेरी गुड.
बादशाह दिसतो का?
घोडा चालवणं, बाईक चालवणं एवढं सोपं नाही आहे.
कसं फील झालंय घोड्या आणि बाईक मध्ये?
सांगतो फेल, उतरू दे मला पहिलं.
पकड बरोबर उतरा बाई, बरोबर.
पेर निकाल दो.
तो राजा दिसत होता राजा हर्ष बादशाह संभा.
आई, पैसे दे त्याला 50 रुपये.
दिले पैसे. एक नंबर. घोड्याला आपण नकली बोललो होतो स्टार्टिंगला, म्हणून त्याचा मान ठेवण्यासाठी आपण त्या घोड्यावर घोडसवारी केलेली आहे. घोडा हल्ल्यावर माझी मी पण हल्लो. <laughs> चला, हा व्हिडिओ बीबी का मकबरा आपण पूर्ण एक्सप्लोअर केलेला आहे आणि घृष्णेश्वर मंदिर पण आपण एक्सप्लोअर केलेलं आहे. आपल्याला जास्त शूट करायला मिळालं, आतमध्ये मोबाईल अलावच नव्हता, कपडे पण अलाव नव्हते. ठीक आहे, झालं आपलं बाहेर.
त्याच्या मागे काहीतरी प्रथा असेल, आपल्याला नाही माहिती.
त्याच्यामध्ये काहीतरी रिझन असेल, आपण जाऊ दे. ठीक आहे, दोन्ही आपण एकाच, दोघांचा आपण एकच व्हिडिओ बनवलेला आहे. छोटे छोटे झालेत ना त्याच्यामुळे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा.
आम्हाला खूप छान टायमिंग भेटलं ॲक्च्युली.
मजा आली आज? मजा आली.
जर लवकर आलो असतं ना तर लाइटिंग नाही दिसली असते.
आता लाईटिंग नसती दिसली आपल्याला संध्याकाळची.
हां,
चला, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आणि व्हिडिओ सगळे पूर्ण बघा, तुम्ही पूर्ण बघत नाहीत.
पूर्ण बघा व्हिडिओ, पूर्ण बघा. हां, पूर्ण बघा व्हिडिओ आणि सगळ्यांना शेअर करा. चला, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
बाय.